आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
दिल्ली येथे झालेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात कवी कट्ट्यावर बागलाणचे गझलकार देवदत्त बोरसे यांच्या मैना या गझलेनं दिल्लीचा कविकट्टा गाजवून बागलाणचं नाव दिल्लीच्या साहित्य तख्तावर कोरलंय. रयत शिक्षण संस्थेच्या बागलाण तालुक्यातील पिंगळवाडे येथील विद्यालयामध्ये शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या नामपूर येथील देवदत्त बोरसे यांची गझल 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये निवड झाली आणि त्यांनी तिथे कवी कट्ट्यावर बागलाणचे प्रतिनिधित्व करत दमदार गझल सादर केली आहे. प्रेक्षकांच्या त्यांच्या प्रत्येक शेराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. कविकट्ट्याचे अध्यक्ष राजन लाखे, विधान परिषदेच्या उपसभापती श्रीमती नीलम गोऱ्हे, कवी गोपाळ कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये केंद्रीय मंत्रालयातील प्रशासकीय अधिकारी श्रीमती रोहिणी भाजी भाकरे यांच्या हस्ते श्री देवदत्त बोरसे यांना स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. त्यांच्या या यशाबद्दल बागलाण तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
प्रहार मैना, सांग कोणता प्रेमाचा हा प्रकार मैना, सांग कोणता प्रेमाचा हा प्रकार मैना. सरी सारखी सरसर येते निघून जाते, सरी सारखी सरसर येते निघून जाते, ओले करते मनन होते पसार मैना, सांग कोणता प्रेमाचा हा प्रकार मैना. गालावरची खळी तुझी ती जणू पिंजरा, गालावरची खळी तुझी ती जणू पिंजरा, अलगद होतो त्यात तुझी मी शिकार मैना, सांग कोणता प्रेमाचा हा प्रकार मैना. हळूच येना हृदयामधल्या बागेमध्ये, हळूच येना हृदयामधल्या बागेमध्ये, बघ दरवळते तूच इथेही अपार मैना, सांग कोणता प्रेमाचा हा प्रकार मैना. कोरड होते जीवन माझे तूच फुलविले, कोरड होते जीवन माझे तूच फुलविले, तुझ्या प्रीतीचे मनी दाटले शिवार मैना, सांग कोणता प्रेमाचा हा प्रकार मैना. आयुष्याचा पेपर केला तुझ्या हवाली, आयुष्याचा पेपर केला तुझ्या हवाली, मिलनाचा तू त्यावर लिहिला करार मैना. सांग कोणता प्रेमाचा हा प्रकार मैना. शेवटचा मक्त्याचा शेर माझी पत्नी सौ भावनासाठी.
क्या बात है!
देव जाणतो कशी भावना अंतरातली, देव जाणतो कशी भावना अंतरातली, तुझसाठी मी जन्म मागतो हजार मैना. सांग कोणता प्रेमाचा हा प्रकार मैना. नजरेने तू केला सुंदर प्रहार मैना, नजरेने तू केला सुंदर प्रहार मैना. सांग कोणता प्रेमाचा हा प्रकार मैना, प्रकार मैना.
वा वा वा. पण बोरसे सर.
धन्यवाद.